चला माऊ दीदी, तू अद्वैतकडं टाक. अद्वैत तू वियानकडं टाक. वियान तू माऊ दीदीकडे टाक. वियान बरोबर माऊ दीदीकडे टाकायचं. ओके.
आता असं
गुड. कॅच पकड. Good boy. टाक आता माऊ दीदीकडे. माऊ दीदीकडे. खेळा. अद्वैतकडं. बरं टाक. तू अद्वैतकडं टाक. त्याच्याकडे बघून टाकायचं विहान.
आता माझ्याकडे.
अद्वैत माऊ दीदीकडे टाक. माऊ दीदीकडे.
टाक. टाक अद्वैत. माझ्याकडे टाक. टाक. टाक.
हळू टाकायचं बाबू. आपण घरात खेळतो ना, मग हळू टाकायचं.
बाहेर खेळतो ना काय?
हा, बाहेर खेळत असलं की मग जोरात टाकायचं.
घर ते छोटंच असतं.
हो, आपलं घर छोटंच आहे ना, स्पेस आहेत का ते?
पण कोणाकोणाचं मोठं असतं, ते खाली घेतात घर ते.
हो, फ्लॅट छोटे छोटे असतात ना. हो ना.
झोपडीवाले घरमधून काय मोठं नाही ते छोटं पण करू शकतो आपण.
हो.
आणि म्हणून तर मी यांना सांगितलं बाहेर खेळताना काय नाही. आमचं पोट बी दुखू लागलं होतं.
हो.
काय बोललो? डॉक्टर गेलो होतो आम्ही.
ते छोटे आहेत ना, त्यांना अजून येत नाही बोलता, मग त्यांना हो म्हणायचं, दुखवायचं नाही. मग त्यांचा कॉन्फिडन्स लूज होतो ना बोलायचा, आहे की नाही? तू मोठी ना.
मी तो
हा. हो ना. हा, तू छोटा होता तेव्हा आला होता ना इकडे. हो.
आता वेगळा वाटतं त्याला.
आता विहान अद्वैत दादा मोठे झाले, आता यशस्वी छोटी छोटी दीदी आली आहे की नाही?
हो. म्हणजे आम्ही मग चौघं हो.
हा.
स्टार भेटला होता इथं, मान्य दिलं होतं मला.
आत्ता स्कूलला?
हा.
अरे वा, छान.
तेव्हा विहानला काय केलं माहितीये?
मी हाय गेलो, यांनी मला चॉकी टाकून दिलं.
हो, स्कूलमध्ये?
हो. कुठे?
चला, खेळता खेळता बोलायचं. चला, खेळा.
चॉकी कुठे टाकून दिली?
आणि असंच खेळा तिघं पण, तिघांच्या जागा.
फेकून दिली. मग यशस्वी मोठी झाली तिथे बसेल ती.
हो, ती यशस्वीची जागा. ऐका आता, तुम्ही असेच शांत खेळा, मी आले माझी कामं करू ना. बाळाला झोपी लावून येते. जाऊ यान, जाऊ अद्वैत. असंच खेळा गुड बॉय सारखं, गुड गर्ल सारखं, बरं का? माऊ दीदी, माऊ दीदी तू.
यशस्वी आणि मी.
हो, गर्ल गर्ल दोघी समोरासमोर आहे ना.
मी आणि अण्णा छोटे झालो होतो, बेबीपेक्षा छोटे.
हो, मग असे.
आम्ही दोघी की मम्मीच्या मांडीवरती झोपलो होतो.
हो का?
आम्ही जुला नाही होता म्हणून.
विहान दादा पण झोपतो ना कधी कधी मांडीवर माझ्या, बेबी सारखं आहे ना विहान? चला आता.
आणि मी आजीच्या मांडीवर असं करून झोपते.
हो. नाही, आता विहान गुड बॉय झाला, आता छोटा बेबी.
बघा कसं
छान आहे.
बघ माझे.
बॉईजला नसतं बाबू, ते बॉईजला नसतं.
गर्ल्सला असतं.
छान आहे, छान आहे.
हे बघ, हे बघ, मला घरी भेटली होती आणि इथला बदला ना टिंगटॉंग होते ती माझी घरी.
हो का?
काची ती काची काची.
छान छान आहे. पाण्यात नको घालू पण हा.
पाण्यात कुठं घालते?
जाशील पाण्यात घालशील हात तर ते खराब होईल.
खराब बसलो.
चला आता तुम्ही तिघे जण छान छान खेळा, मी येते हा. बेबीला आंघोळ घालते आणि बेबीला झोपी लावते हा.
आंघोळ अजून केलं नाही.
झोपी लावते ना त्याला, बेबीला बघते ना.
संध्याकाळी मी त्याला तयार करायला.
चालेल. हो, झोपली. माझ्या आवाजाने उठेल ना, आपल्या आवाजाने उठेल ना. हो, मग सगळ्यांनी हळूहळू खेळा. आज सुट्टी सगळ्यांना स्कूलला, बकरीची सुट्टी ना आज.
आज बकरीची सुट्टी.
हो, आज स्कूलला सुट्टी. यांची इथं स्कूल भरली आहे ना. छान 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 सगळ्यांची छान वाटतं ना सगळे एकत्र खेळायला.
छान.
उठायचं नाही विहान. चला, माऊदीदीचं इन्स्ट्रक्शन सगळ्यांनी ऐकायच्या. माऊदीदी मोठी ना तुमच्यापेक्षा, दोघांपेक्षा, मग माऊदीदी जे सांगेल ते ऐकायचा, बरं का माऊदीदी? चल, मी जाते.
अजून 3 वाजले. मी आता डोळ्यात नंतर.
चला, इथेच खेळा, मी येईपर्यंत इथेच खेळा हा, बाहेर जाऊ नका. यशस्वीची आंघोळ झाली, आंघोळ झाली यशस्वीची. आणि बाबूला आमच्या झोपी लावते तर बाबू नुसतं स्माइल देते.
माझ्याकडे बघते.
यशस्वीने आंघोळ केली. कोणी घातली आंघोळ बाळाला माझ्या? आईने घातली, आईने घातली. हा हा,
मस्त.
झोप नाही येत. माऊ दीदी काय म्हणते? काय म्हणते माऊ दीदी तुला? काय म्हणते बेबीला? काय म्हणते? आंघोळ घालेपर्यंत इकडे यांची शाळा सुटली, सगळे उठले, सगळे परत मस्ती करायला लागले. आई उठून आली तर आहे की नाही, छान छान बॉल खेळत होते की नाही सगळेजण. मी उठले तर सगळे पळून आले इकडंच दीदीकडं. माऊ दीदी आली तुला भेटायला. ही माऊ दीदी, माऊ दीदी आली. लय बोलायला लागतं बेबीला आमच्या.
बोलते थोडं थोडं.
ती नाही बोलत, आपण तिच्याशी खूप बोलायला लागतं. नाही बोललं की ती अशी शांत बसते आणि बोललो की अशी स्माईल देते, रिस्पॉन्स देते.
म्हणजे मस्त राहते.
हो, विहान छोटा होता त्या
पलटी पलटी मारते, पण तिला पलटी मारता नाही येत, पण कधी कधी करते असं.
पलटी मारते ती, बेडवरून खाली येईल ती जर आपण लक्ष नाही ठेवलं तर.
हो, म्हणून तर
म्हणून तर तिला आता सध्या झोक्यात ठेवली आणि आता मग मी काम करून घेणार. पण तिला बघ ना, मी झोपी लावते तर ती झोपत पण नाही.
मी
पहिले 2 महिने कंटिन्युअस नुसती झोपायची, उठतच नव्हती. आणि आता अजिबात झोप येत नाही आम्हाला. रात्रीचं पण झोप येत नाही, दिवसा पण झोप येत नाही, होय की नाही?
पण कधी कधी झोपते.
हो नाही माऊ दीदी. पण हिने खूप एन्जॉय केलं. ही सगळ्या देवांना जाऊन आली, फिरली. तसं विहाननी नाही, कारण विहान जन्मला आणि कोरोना सुरू झाला. 2 वर्ष विहान जन्मल्यानंतर 2 वर्ष कंटिन्युअस घरातच होता. तसं ही घरात नाही. आता ही आता किती 3-3.5 महिन्याची झाली.
पहिला पलटी नाही मारायचं या कसं?
पलटी वगैरे मारायचा, पण दरवाजाच्या बाहेरच जाता येत नव्हतं, कारण की तो ज्यावेळेस 1.25 महिन्याचा झाला ना त्यावेळेसच कोरोना सुरू झाला आणि लॉकडाऊन झालं. विहान लहान होता तेव्हा. मग त्याच्यामुळे विहान 2 वर्ष घरातच होता ना. विहान आत्ताच फक्त 2 वर्ष घराच्या बाहेर आहे, त्याच्यामुळे त्याला एवढं माहीत नाही बाहेरचं, की जेवढं हिला जन्मल्यापासून आत्ता 2 8 3.5 महिन्यात माहिती झाले.
तेच कसं पलटी मारायचं पण ना हिच्यासारखं नाही, ती कशी गोल आहे ना.
माऊ दीदी आमची छोटी छोटी आहे, तिला काय नाही कळणार लगेच मी काय बोलते ते.
हा, माऊ दीदी पण छोटी छोटी आहे, यशस्वी पण छोटी छोटी आहे, विहान दादा पण छोटा आहे.
विहानला काय मस्त नाही आहे. आमच्या घरी मस्त राहतो, इकडं मस्त करायला काय होतं माहित नाही.
तिकडे आजी बाबा असतात ना, मग घाबरतो आजी बाबांना, आहे की नाही?
हा का का हा, आजी बाबांना छोटी माणसं घाबरतात, नाही तर कोण नाही.
घरातल्यांना नाही घाबरत मुलं. तू घाबरते का घरी?
नाही,
तू मस्ती करते ना, आणि माझ्याकडे आल्यावर कशी छान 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 राहते की नाही? मग आई बाबा लाड करतात.
इथून ना दिसून जायचं. यशस्वी इथं झोपली, यशस्वी इथं झोपली. मला वाटलं या कप्प्यात झोपली. यशस्वी इथे झोपली, यशस्वी इथे झोपली. मला वाटलं या कप्प्यात झोपली.
<laughs>
यशस्वी इथे झोपली. मला वाटलं या. काय झालं, काय झालं आमच्या यशस्वीला? काय झालं, काय झालं आमच्या यशस्वीला? काय झालं आमच्या यशस्वीला? काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं आमच्या यशस्वीला? काय झालं? मला वाटलं या कपडत नाही.
थांबा थांबा. आता कसं आमचं विहान बाळ रेडी झालं आणि जावा आता खेळायला जावा. आणि आता आमचं हे यशस्वी बाळ पण झोपलंय आणि आता आमचं विहान बाळ पण रेडी झाले आणि आमची दीदी पण रेडी झाली. ही आमची माऊ दीदी.
माऊली
आणि आता चालले खेळायला. इथं खेळता गॅलरीत?
व्हिडिओ बनवतात
गॅलरीत खेळता का?
कसं ना
ABCD काढायला शिकव.
सगळं येतं मला. मला SST सगळं येतं.
बाय.
बाय.
मस्ती करू नका, शांत खेळा.
नाही.
तर आता हे दोघे जण गेलेले आहेत समोर दीदीकडे खेळायला. तर ते खेळायला जाताना डाव्या साईडला लिफ्ट आहे आणि उजव्या साईडला स्टेप्स आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडे कंटिन्युअस लक्ष ठेवायला लागतं. लिफ्टमध्ये जातात का, स्टेप्सकडे जातात का, कारण की ते गेले की तिकडेच बसत नाहीत, कधी इकडे कधी तिकडे असं करतात. त्याच्यामुळे त्यांच्याकडे खूप लक्ष द्यायला लागतं बाळासोबतच. आणि सकाळी सकाळी असं होतं की खूप धावपळ असते. आज सुट्टी आहे म्हणून थोडीशी धावपळ कमी आहे, पण डेलीची माझी धावपळ खूप होते, कारण सकाळी टिफिन बनवायला लागतो. टिफिन बनवल्यानंतर परत मग टिफिन बनवायचा म्हटलं तर आदल्या दिवशी रात्री पण भांडे वगैरे किचन सगळं क्लीन करून ठेवायला लागतं. तेव्हा कुठं सकाळी उठल्यानंतर पटकन टिफिन बनवून होतो, कारण की आदल्या दिवशीचा जो पसारा असतो तो आवरायला लागत नाही. आणि दुसऱ्या दिवशी मग बाळाला आंघोळ वगैरे घालायची असते. बाळाला आंघोळ घालायची, सवय मला विहानपासूनच झालेली आहे. विहान जेव्हा 1.25 महिन्याचा होता तेव्हा पण मी त्याला एकटीच आंघोळ घालायची, म्हणजे पाणी पण मीच घालायची आणि आंघोळ पण मीच घालायची. त्याच्यामुळे मला आता यशस्वीला आंघोळ घालताना अजिबात जड जात नाही. यशस्वीला पण मी जवळजवळ 1.5 महिन्याच्या असल्यापासून एकटीच आंघोळ घालते. आणि इकडं पुण्याला आल्यानंतर तर आता सध्या मी एकटीच असते, त्याच्यामुळं मग आंघोळ घालताना मी सुरुवातीला बाथरूममध्ये गरम पाणी जे असतं ते कोमट करून बादली माझ्या हाताला येईल अशा पद्धतीने ठेवते. त्याच्यानंतर पाट वगैरे पण नेऊन ठेवते. उजव्या साईडला तेलाची वाटी वगैरे जी असते ती तेल गरम करून नेऊन ठेवते. आणि तेल गार व्हायच्या आतमध्ये मग यशस्वीला घेऊन जाऊन तिला बाथरूममध्येच मी मालिश वगैरे करून घेते. त्याने होतं असं की एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी उठायला लागत नाही, कारण आपण बघतो शहरातल्या ज्या फरशा असतात त्या खूप गुळगुळीत असतात. थोडं जरी पाणी सांडलं तर पाय वगैरे घसरतात, मग अशा वेळेस पडायचे वगैरे पण चान्सेस असतात. त्याच्यामुळं मी शक्यतो बाळाला बाथरूममध्येच मालिश करते. विहानच्या वेळेस पण मी असंच करायची. आणि त्याच्यानंतर मग मालिश वगैरे झाल्यानंतर आंघोळ वगैरे घालून घेते. आंघोळ घातल्यानंतर तिला क्रीम वगैरे लावून व्यवस्थित म्हणजे पुसून वगैरे क्रीम लावून मग झोपी लावते. आणि ती झोपल्यानंतर मग जे पाट वगैरे असतो बाथरूममध्ये ठेवलेला तो पाट, तेलाची वाटी वगैरे ते सगळं जिथल्या तिथं नेऊन ठेवते. आणि त्याच्यानंतर बाथरूम जे तेलकट वगैरे होतंच बाळाला आंघोळ घातल्यानंतर, कारण बाळाला मालिश केलेली असते, तर ते मग बाथरूम वगैरे साफ करून घेते. कारण विहान ज्यावेळेस स्कूलमधून येतो त्यावेळेस तो पळत पळत बाथरूममध्ये जातो, मग अशा वेळेस त्याचे पाय वगैरे सटकण्याची भीती वाटते. त्याच्यामुळं मग मी आधीच बाथरूम वगैरे घासून घेते. त्याच्यानंतर घरं वगैरे झाडून घेते, फरशी वगैरे पुसून घेते, किचन वगैरे साफ करून घेते. आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने बाळ झोपल्यावर खाली एक प्लॅस्टिकची मॅट टाकून देते, जेणेकरून बाळाने शू वगैरे केले तर मग बेड खराब होत नाही. आणि गॅलरी वगैरे त्याच्यानंतर क्लीन करून घ्यायची. एखादी बकेट पाणी घेऊन जायचं आणि गॅलरी वगैरे डेलीच्या डेली वॉश करायची. त्याने होतं असं की बाहेरचे खराब पाय मग घरात येत नाही, घरातली फरशी खराब होत नाही. आणि त्याच्यानंतर 12 वगैरे वाजले की मी विहानसाठी परत एक भाकरी आणि वरण भाताचं कुकर लावून देते. त्यावेळेस यशस्वी झोपलेली असते आणि जर कधी झोपलेली नसेल तर मग मी तिला किचनमध्ये खाली ठेवून करण्याचा प्रयत्न करते. शक्यतो मी सकाळीच ह्या सगळ्या गोष्टी करून घेते. जर कधी राहिलंच तर मग दुपारी 12 वाजता करते. अशा पद्धतीने पूर्ण सकाळपासून ते दुपारी 1:30पर्यंतचं रुटीन तर फुल बिझी असतं. आणि त्याच्यानंतर तर विहान आल्यानंतर तर मग विचारायलाच नको, त्याला बघून आणि बाळाला बघून मग सगळ्या गोष्टी करायच्या असतात. आणि मग त्याचा अभ्यास हे ते त्याचं ठरलेल्या रुटीनवरती त्याची सगळी त्याला माहीत झालेलं आहे मला ह्या वेळेला हे करायचं आहे. मग तो किती आपल्याला कंटाळा आला तरी तो अभ्यास घ्यायला लावणारच, किंवा आई माझ्यासोबत बॅटबॉल खेळ, बॅटबॉल खेळायला लावणारच. मग अशा पद्धतीचं पूर्ण दिवसाचं रुटीन असतं.
तर लहान बाळाला आंघोळ कशी घालतात म्हणजे एकटीने अशी तर सगळ्यांनाच घालता येते आणि एकटीला पण बऱ्याच जणांना घालता येत असेल, पण तरी 1.25 महिन्याच्या बाळापासून तर त्याच्यापेक्षा मोठ्या बाळांना स्वतः पाणी घालून स्वतः आंघोळ कशी घालायची याचा व्हिडिओ पण मला बनवायचा होता. पण काय होतं, वियांचे बाबा ऑफिसला जातात, त्याच्यामुळं मोबाईल पकडायला कोणच नसतं, त्याच्यामुळं व्हिडिओ वगैरे मला काही शूट करता येत नाही एकटीला, त्याच्यामुळं मी काही त्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या नाहीत. कधीतरी पॉसिबल झालं तर नक्की शेअर करेल. आणि पूर्ण घराची किती क्लिनिंग केली तरी मला माहीत आहे की विहान आल्यानंतर परत तो जसंच्या तसं करणार आहे, पण तरी ते एक पहिल्यापासून सवय झालेली आहे की सगळं घर व्यवस्थित नीटनेटकं आवरायचं, भले मग मुलं आल्यानंतर परत जसंच्या तसं झालं तरी चालेल, पण ती सवय झाल्यामुळं मग ते नाही केलं की म्हणजे दिवसभरात काहीतरी राहून गेल्यासारखं वाटतं. आणि बाहेरचा पोर्च जरी बाई पुसायला येत असले तरी ते पण सवय झालेली आहे, लिफ्टपर्यंत स्वतःच झाडायचं आणि स्वतःच पुसायचं. आणि आता जरी यशस्वी लहान असले तरी पण मग त्या गोष्टी केल्या नाही तरी काहीतरी चुकल्यासारखं वाटतं, म्हणून ते माझ्याकडून केलंच जातं.